ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरातील बंद पडलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नासधूस, सीसीटीव्ही कॅमेरे बनले असुरक्षित. जयसिंगपूर शहरावर वॉच ठेवणारे सीसीटीव्ही कॅमेरे गेले वर्षभरापासून बंद पडले आहेत. मात्र शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते त्या कॅमेऱ्यांची व कनेक्शन दिलेल्या पेटींची दुरावस्था दसरा चौक येथे अज्ञातांनी केली आहे, असं चित्र पाहायला मिळते. त्यामुळे शहरातील सर्व ठिकाणी लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे असुरक्षित असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
जयसिंगपूर शहरातील प्रमुख चौकात व प्रमुख ठिकाणी पोलीस व पालिका प्रशासनाकडून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. मात्र हे सीसीटीव्ही कॅमेरे मागील एक वर्षापासून बंद अवस्थेत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे शहरातील सुरक्षा रामभरोसे बनली आहे. शहरातील सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणा बंद आहे. मात्र ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात आला होता त्या ठिकाणी कनेक्शन दिलेली पेटी व सीसीटीव्ही कॅमेरे तसेच ठेवण्यात आले आहेत. अशा कॅमेऱ्यावर व कनेक्शन दिलेल्या पेटीवर चोरट्यांनी लक्ष केलं आहे. दसरा चौकातील लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा पोलवरील पेटी तसेच वायरी चोरट्याने नासधूस करून वायरी चोरून नेल्याचं दिसत आहे. पोलीस व पालिका प्रशासनाने शहरातील ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात आली आहे ती यंत्रणा कार्यान्वित करणं गरजेची बनली आहे. अन्यथा शहरामध्ये लहान सहान चोऱ्या, मारामाऱ्या, खून यांचा आलेख वाढण्यास मदत होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.